अहिल्यानगर शहरात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक मजकूर कागदावर लिहून टाकणारा तो समाजकंटक अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक मजकूर लिहिलेले कागद दोन प्लास्टिक पिशव्यांमध्ये टाकून त्या पिशव्या उड्डाणपुलावरून इम्पिरियल चौकात फेकण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी अज्ञात समाजकंटकाविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत योगेश थोरात यांनी फिर्याद दिली होती. तर या घटनेबाबत आंबेडकरी समाज संतप्त झाला. अनेक संघटनांनी एकत्रित येऊन याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे जाऊन हे वाईट कृत्य करणाऱ्या आरोपीला लवकरात लवकर पकडावं अशी मागणी करण्यात आली होती. पोलिसांनी शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासून अखेर हे कृत्य करणाऱ्या फरीद सुलेमान खान आलमगीर या आरोपीला शोधून काढलं असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यास ताब्यात घेतल्याची माहिती मिळतीये.